नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जीआर हा अंगणवाडी सेविकाताई तसेच मदतनीस ताई यांच्यासाठीचा हा पाहणार आहोत. नेमकी जीआर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी केंद्रांमधील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचेकरिता अन्न सुरक्षा आणि पोषण मापदंड प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपल्या अंगणवाडी सेविकाताई तसेच मदतनीस ताई आहे यांच्याकरिता अन्न सुरक्षा आणि पोषण मापदंड प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा जीआर आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जीआर आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की एकात्मिक बाल विकास दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकशे एकोणपन्नास ऑब्लिक का सहा असा आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलचे आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, सर्वप्रथम आपण संदर्भ पाहूयात या शासन निर्णयासाठीचे. यामधील सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांचे पत्र जावक क्रमांक एकात्मिक बाल विकास सेवा योजना का सहा दोन हजार पंचवीस निविदा सदोतीस एकवीस दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शासन पत्र महिला व बालविकास विभाग क्रमांक एकात्मिक बाल विकास दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकशे एकोणपन्नास ऑब्लिक का सहा दिनांक बावीस सात दोन हजार पंचवीस असा आहे. यानंतरचा तिसरा आणि शेवटचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांचे पत्र जावक क्रमांक एकात्मिक बाल विकास सेवा योजना का सहा दोन हजार पंचवीस निविदा चौवेचाळीस शहात्तर दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीस असा आहे. मित्रांनो, हे आपण संदर्भ पाहिले आहेत. यानंतर आता आपण प्रस्तावना आणि मग शासन निर्णय हा जाणून घेऊयात. प्रस्तावना. एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अन्न सुरक्षा आणि पोषण मापदंड प्रशिक्षण कार्यक्रम हा महात्मा गांधी प्रशासन प्रशिक्षण संस्था यांचेमार्फत एजन्सीची नियुक्ती करून राबविण्यात आला आहे. त्या अंतर्गत राज्यातील सुमारे सहासष्ट हजार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सन दोन हजार पंचवीस चोवीस ते पंचवीसमध्ये सदरचे प्रशिक्षण देण्यात आले आहे. सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधीच्या उपलब्धतेनुसार राज्यातील उर्वरित अंगणवाडी कर्मचाऱ्यांपैकी उपलब्ध तरतुदीच्या मर्यादेत संबंधित अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अन्न सुरक्षा आणि पोषण मापदंड प्रशिक्षण देण्याकरिता एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांचेमार्फत एजन्सी नियुक्त करून प्रशिक्षण देण्याच्या अनुषंगाने निविदा प्रक्रिया राबविण्याचा निर्णय घेण्यात आला होता.
त्या अनुषंगाने एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाने एजन्सी नियुक्ती संदर्भात ई निविदा प्रकाश प्रकाशित केली होती. सदर निविदा प्रक्रियेत अंतर्गत मे फूड सेफ्टी सर्व्हिस नागपूर या एल वन निविदाधारकाचे दर प्रति प्रशिक्षणार्थी प्रतिदिन रुपये एक हजार पाचशे पन्नास इतकी निश्चित झालेली आहे. त्यानुसार राज्यातील सुमारे पंच्याहत्तर हजार सातशे सत्तावन्न अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचेकरिता एल वन निविदाधारक मे फूड सेफ्टी सर्व्हिसेस नागपूर यांच्याकडून रुपये तेवीस कोटी अठ्ठेचाळीस लाख शेहेचाळीस हजार सातशे फक्त एवढ्या रकमेची मर्यादेत प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्यास तसेच प्रशिक्षणार्थी कर्मचाऱ्यांच्या प्रवास भत्त्याकरिता प्रति प्रशिक्षणार्थी प्रतिदिन रुपये शंभर याप्रमाणे रुपये एक कोटी एकावन्न लाख एकावन्न हजार चारशे याप्रमाणे एकूण रुपये चोवीस कोटी नव्याण्णव लाख अठ्ठ्याण्णव हजार शंभर इतक्या खर्चास मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी संदर्भाधीन क्रमांक तीन येथील पत्रान्वये सादर केला होता. सदर प्रस्तावास मान्यता देण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे. नेमकी ॲक्च्युअलमध्ये किती प्रस्तावास ही मान्यता ही देण्यात आलेली आहे ते सर्व आपण आता समोर जाणून घेऊयात. शासन निर्णय. एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील राज्यातील उर्वरित अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना अन्न सुरक्षा आणि पोषण मापदंड प्रशिक्षण देण्याकरिता एजन्सी नियुक्त करण्याच्या अनुषंगाने राबविण्यात आलेल्या निविदा प्र प्रक्रियेनुसार मे फूड सेफ्टी सर्व्हिसेस नागपूर या एल वन निविदा धारकाकडून राज्यातील सुमारे पंच्याहत्तर हजार सातशे सत्तावन्न अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना अन्न सुरक्षा आणि पोषण मापदंड प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्यास व त्याकरिता येणाऱ्या रुपये तेवीस कोटी अठ्ठेचाळीस लाख शेहेचाळीस हजार सातशे फक्त एवढ्या सर्व करासहित एवढ्या खर्चास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई आहेत यांच्या अन्न सुरक्षा आणि पोषण मापदंड प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्याकरिता जो काही एकूण येणारा जो काही खर्च आहे तो म्हणजे की तेवीस कोटी अठ्ठेचाळीस लाख शेहेचाळीस हजार सातशे एवढ्या खर्चास शासन मान्यताही देण्यात आलेली आहे सर्व करासहित. त्याचप्रमाणे प्रशिक्षणार्थी अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे प्रवास भत्त्याकरिता प्रति प्रशिक्षणार्थी प्रतिदिन शंभर रुपये याप्रमाणे येणाऱ्या रुपये एक कोटी एकावन्न लाख एकावन्न हजार चारशे फक्त इतक्या खर्चास देखील शासन मान्यता देण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांनी आवश्यक ती कारवाई करावी. सदर आदेश खालील अटी व शर्तींच्या अधीन राहून निर्गमित करण्यात येत आहे. यामधील सर्वात पहिली जी काही अट आहे ती म्हणजे की सदर प्रशिक्षण कार्यक्रम निविदेतील अटी शर शर्यतींनुसार राबविण्यात येत आहे याची दक्षता आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी घ्यावी. यानंतरची दुसरी जी काही अट आहे ती म्हणजे की एल वन निविदाधारक फूड सेफ्टी Service Nagpur यांच्याकडून विहित कालावधीत प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्याबाबत या संदर्भातील अंतिम दिनांक त्यांना बंधनकारक करण्यात यावा. यानंतरची तिसरी जी काही अट आहे ती म्हणजे उपरोक्त नमूद केलेले दर कार्यारंभ आदेश दिल्यानुसार दोन वर्षाच्या कालावधीसाठी लागू राहतील. त्यानुसार उर्वरित अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षणाबाबत निधीच्या उपलब्धतेनुसार प्रशासकीय मान्यता देण्यात येईल. सदर प्रशिक्षण कार्यक्रम राबविणे व खर्च यामध्ये अनियमितता झाल्यास व लेखा आक्षेप उद्भ उद्भवल्यास त्याची जबाबदारी एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांची राहील. सदरू अन्न सुरक्षा पोषण मापदंड प्रशिक्षण कार्यक्रम भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण यांच्या मानकानुसार राबविण्याबाबत एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी दक्षता घ्यावी. यानंतरची अट म्हणजे की एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाने एन ई पीच्या धर्तीवर एस सी ई आर टीने तयार केलेला अभ्यासक्रम व ट्रेनिंग मॉड्यूल नुसार अंगणवाडी सेविकांना द्यावयाचे प्रशिक्षण देखील या प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये देण्यात यावे. त्या अनुषंगाने आवश्यक ती कारवाई आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी करावी. यानंतरची जी काही अट आहे ती म्हणजे की सदर आदेशानुसार एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी एल वन निविदाधारक के फूड सेफ्टी सर्व्हिसेस नागपूर यांच्याशी समन्वय ठेवून यांचेमार्फत राबविण्याच्या या प्रशिक्षण कार्यक्रमाचे नियोजन करून त्याचप्रमाणे विहित काल कालमर्यादेत प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्यासाठी दक्षता घे घेण्यात यावी. त्या अनुषंगाने क्षेत्रीय यंत्रणा आवश्यक त्या सूचना निर्गमित करण्यात याव्यात. यानंतरची आठव्या क्रमांकाची अट म्हणजे की वरीलप्रमाणे निविदेतील अटी शर्यतीनुसार त्याचप्रमाणे विहित नि नियमानुसार प्रशिक्षण पार पाडल्याबाबतचे महिला व बालविकास विभाग संबंधित क्षेत्रीय यंत्रणेने प्रमाणित केल्यानंतरच देयके अदा करण्याची कारवाई आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी करावी. यानंतरची जी काही अट आहे ती म्हणजे की उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाच्या दिनांक एक डिसेंबर दोन हजार सोळाच्या शासन निर्णयातील खरेदी धोरणातील तरतुदीचे काटेकोरपणे पालन हे करण्यात यावे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला या जी आरची जर का पी डी एफ जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.